सर्वमंगले मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. लवकरच शारदीय नवरात्रीला सुरुवात होणार आहे आणि शारदीय नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घरोघरी घटस्थापना केली जाते, घट बसवले जातात, धान्य रुजवलं जातं. आपण आपल्या कुलदेवतेचं प्रतीक म्हणून हा घट जो असतो तर तो बसवत असतो. परंतु घट बसवल्यानंतर जेव्हा तो घट भरपूर दाट आणि भरगच्च असा उगवतो तेव्हा आपल्या घराण्याची ही प्रगती होत असते. आपण रुजवलेलं धान्य जेवढं जास्त उगवल तेवढी जास्त आपल्या कुटुंबाची प्रगती होते, भरभराट होते आणि आपल्या कुटुंबाची भरभराट होऊन घरामध्ये सुख समृद्धी नांदते असा एक समज आहे. आपल्या घरामध्ये अशा प्रकारे जर धान्य चांगल्या प्रमाणामध्ये उगवलं तर आपल्या शेताला देखील बहर येतो, आपल्याला कामधंद्यामध्ये नोकरीमध्ये चांगली समृद्धी प्राप्त होते असा एक समज आहे. त्यासाठी आपण जेव्हा घट लावतो तर ते योग्य रीतीने लावावं, जेणेकरून आपला घट आहे तर तो चांगला उगवावा आणि भरगच्च उगवावा. बऱ्याच वेळा काय होतं की बऱ्याच जणांचा घट आहे तर तो उगवतच नाही, त्यामध्ये टाकलेलं धान्य कुजून जातं किंवा घट उगवल्यानंतर तो पिवळा पडतो, घटाला बुरा देखील येतो आणि घटाला वास देखील येतो. अशी बरीचशी कारणं आहेत ज्यांचा घट हा व्यवस्थित उगवत नाही. तर त्यांच्यासाठी अतिशय सोपा आणि योग्य पद्धतीने घट कसा बसवावा जेणेकरून आपलं जे धान्य आहे तर ते अगदी भरगच्च उगवेल, हिरवगार होईल आणि दाटसर असा घट आपला जो आहे तर तो उगवेल. जर तुम्ही या टिप्स फॉलो करून जर घट बसवला आणि त्याची योग्यरित्या जर काळजी घेतली तर तुमचा घट देखील भरगच्च उगवेल. अगदी तुम्ही शहरामध्ये राहून किंवा बंदिस्त घरामध्ये राहून देखील तुमचा घट जो आहे तर तो भरगच्च उगवणार आहे. त्यासाठी कोणत्या टिप्स फॉलो कराव्यात, कशा प्रकारे आपल्याला घटाची काळजी घ्यायची आहे याबद्दलचा सविस्तर व्हिडिओ आणि प्रत्यक्ष व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि हा व्हिडिओ जो आहे तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायला विसरू नका. तर आपण जेव्हा घट बसवतो त्यावेळेस माती कोणती निवडावी हा प्रश्न देखील खूप महत्त्वाचा आहे. बऱ्याच वेळा आपण शेतातून जी काही माती असते तर ती काळी माती घेऊन येतो, त्याला आपण वावरी किंवा वेदिका असं देखील म्हणतो. परंतु बऱ्याच जणांना शहरामध्ये ही जी वेदिका आहे किंवा वावरी जी आहे तर ते मिळत नाही. तर त्यांना जी माती अवेलेबल होईल म्हणजे अगदी लाल माती जर अवेलेबल झाली तरी देखील ती ही माती जी आहे तर ते घेऊ शकता. फक्त माती जी आहे तर ती चाळून घ्यायची नाही, खूप बारीक अशी माती आपल्याला घ्यायची नाही, माती जाडसर असावी. म्हणजे आपण जिथून कुठून माती आणू तर त्यावरती तुम्ही गंगाजल किंवा गोमूत्र शिंपाडून घ्या आणि जी माती आहे तर ती जाड असेल तरी देखील चालेल, त्यामध्ये थोडेसे खडे असावेत. जर तुमची माती खूपच मऊ असेल, त्यामध्ये जर खडे वगैरे नसतील तर त्यामध्ये तुम्हाला वाटीभर वाळू जी आहे तर ती मिक्स करायची आहे. वाळू मिक्स केल्याने आपल्या घटामध्ये जो पाणी आपण घालू तर त्याचा निचरा व्यवस्थित होतो. बऱ्याच वेळा जर माती खूपच मऊ असेल तर ती माती जी आहे तर ती दबली जाते आणि त्यामध्ये पाण्याचा निचरा होत नाही आणि घट जो आहे तर तो व्यवस्थित उगवत नाही. धान्य जे आहे तर ते मातीमध्ये दबलं जातं आणि धान्य जे आहे तर ते कुजतं, त्याला वास येतो, त्याला मोड उगवत नाहीत आणि जे धान्य आहे तर ते न उगवता कुजून वेस्ट जातं आणि आपला घट जो आहे तर तो 4-5 दिवस झालं तरी देखील उगवत नाही.
यासाठी माती आपल्याला जाडसर घ्यायची आहे, त्यामध्ये तुम्ही थोडीशी वाळू देखील मिक्स करून घेऊ शकता. त्यानंतर आपल्याला दुसरा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे, तो म्हणजे आपण धान्य कोणतं निवडावं. बघा, बऱ्याच जणांना विकत जी धान्याची, सप्तधान्याची किंवा नवधान्याची पुडी मिळते तर ते बरेच जण घेत असतात. तर ते धान्य घेत असताना व्यवस्थित निवडून घ्या, घोळून घ्या की धान्य जे आहे तर ते व्यवस्थित टपोरे धान्य असलं पाहिजे, कडक असं धान्य असलं पाहिजे. पोचट धान्य किंवा कुजलेलं धान्य आपल्याला घ्यायचं नाही. जे व्यवस्थित धान्य आहे तर ते तुम्ही घ्यायचं आहे. बऱ्याच वेळा गावाकडे एकमेकांच्या घरातून हे धान्य जे आहे तर ते मागून आणलं जातं, एकमेकांना दिलं जातं. परंतु आपल्याला शहरी भागामध्ये तुमच्या घरामध्ये जे काही धान्य आहे तर ते तुम्ही व्यवस्थित गोळा करून घेऊ शकता. ते नवधान्य तुम्हाला घोळून व्यवस्थित घ्यायचं आहे. टपोरे दाणे आपल्याला घ्यायचे आहेत, कडक असं धान्य आपल्याला घ्यायचं आहे. त्यानंतर जर तुम्हाला ते धान्य व्यवस्थित आहे का हे जर बघता येत नसेल तर ते धान्य आपल्याला थोड्याशा पाण्यामध्ये बुडवायचं आहे. वाटीमध्ये धान्य घ्यायचं, त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि जे पोचट धान्य आहे तर ते वाटीमध्ये वर आलं जातं, पाण्यामध्ये वर आलं जातं. त्यानंतर ते धान्य आहे तर ते आपल्याला बाजूला करून घ्यायचं आहे. अशा रीतीने देखील तुम्ही योग्य ते धान्य गोळा करून घेऊ शकता. त्यानंतरची पुढची टिप्स म्हणजे तुम्ही यानंतर जर तुम्हाला धान्य लवकर उगवावं असं वाटत असेल तर तुम्ही काही धान्य घेऊ शकता. त्या धान्यामध्ये तुम्हाला थोडंसं पाणी घालून ते रात्रभर भिजत ठेवायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी घटस्थापनेच्या दिवशी तुम्ही ते धान्य रुजवलं तरी देखील तुम्हाला 1 ते 2 दिवसात तुमचं धान्य जे आहे तर ते व्यवस्थित उगवलं जाईल. तर या प्रकारे देखील तुम्ही धान्य जे आहे तर ते घेऊ शकता. आपलं धान्य जर व्यवस्थित असेल तर आपला घट देखील व्यवस्थित उगवला जातो. त्यासाठी धान्य घेत असताना व्यवस्थित बघून घ्यावं, म्हणजे आपला घट जो आहे तर तो व्यवस्थित उगवतो. यानंतरची टिप्स म्हणजे धान्य कसं पेरावं. धान्य पेरत असताना मातीचा आपल्याला 1 इंच ते 2 इंच थर पहिल्यांदा घालून घ्यायचा आहे. बरेच जण काय करतात, एकत्रित माती घेतात, त्यामध्ये सर्व धान्य मिक्स केलं जातं आणि ते मिक्स केलेलं धान्य जे आहे मातीमधलं तर ते माती तशीच ठेवली जाते आणि त्यावरती घट बसवला जातो. अशा प्रकारे जर आपण घट बसवला तर जे धान्य आहे तर ते मातीला कधी कधी खालच्या बाजूला जातं आणि हे धान्य जे आहे तर ते मातीमध्ये दबलं जातं. त्यासाठी काय करायचं, आपल्याला पहिल्यांदाच मातीमध्ये धान्य मिक्स करायचं नाही. सर्वात आधी आपल्याला मातीचा 2 थर द्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला त्यावरती घट ठेवायचा आहे आणि घट ठेवल्यानंतर आपल्याला घटाच्या चौभोवत असं आपल्याला जे धान्य आहे तर ते व्यवस्थित पेरून घ्यायचं आहे, पसरवून घ्यायचं आहे आणि त्यावरती आपल्याला मातीचा हलक्या हाताने एक थर द्यायचा आहे. जास्त माती घालायची नाही, थोडीशीच आपल्याला माती घालायची आहे. म्हणजे धान्य जे आहे तर ते व्यवस्थित उगवतं, ते व्यवस्थित भिजलं जातं आणि दुसऱ्याच दिवशी त्याला अंकुर जे आहे तर ते फुटतात आणि ते धान्य आहे तर ते उगवलं जातं. तुम्ही भरपूर अशी माती जर वरून घातली तर जे धान्य आहे तर ते मातीच्या खाली दबलं जातं. त्यासाठी वर माती घालत असताना अगदी थोडीशी माती घालावी आणि तुम्ही जर अगोदरच मातीमध्ये धान्य घातलं तर ते धान्य आहे तर ते घटाच्या खाली देखील जातं आणि ते धान्य दबलं जातं. त्यासाठी पहिल्यांदा तुम्हाला घट ठेवून घ्यायचं आहे आणि व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्हाला चारी बाजूनी धान्य जे आहे तर ते घालायचं आहे आणि त्यावरती हलक्या हाताने माती आपल्याला घालायची आहे. माती खाली आपल्याला 2 इंच आणि वर अगदी थोडीशी आपल्याला धान्याच्या माती घालायची आहे.
तुम्ही जेव्हा मातीचा घट ठेवाल तर तो मातीचा घट आहे तर तो स्वच्छ धुवून घ्यावा. यामुळे काय होतं, मातीच्या घटामध्ये जे काही छोटी छोटी छिद्र असतात तर ते ओपन होतात, त्यामुळे पाण्याचा निचरा छान होतो आणि त्यामध्ये पाणी जे आहे तर ते व्यवस्थित झिरपलं जातं. त्यामुळे आपल्याला घटाला जास्त पाणी घालण्याची आवश्यकता लागत नाही. यानंतरची टिप्समध्ये पाणी किती घालावं. पाणी आपण घालत असताना अगदी थोडंसं पाणी आपल्याला घालायचं आहे. पहिल्या दिवशी माती ओली होईल या प्रकारे आपल्याला पाणी घालायचं आहे. पाणी घालत असताना ग्लासने किंवा तांब्याने भरपूर प्रमाणामध्ये पाणी ओतू नये, फक्त माती ओली होईल इतपत पाणी आपल्याला पहिल्या दिवशी घालायचं आहे. आपण घटामध्ये जो नारळ ठेवलेला असतो तर तो नारळ आपल्याला एकदा ठेवला की त्यानंतर दसऱ्यापर्यंत तो नारळ हलवायचा नसतो. बरेच जण काय करतात, नारळ उचलतात आणि घटामध्ये पाणी घालतात, परंतु असं करायचं नाही. एकदा की घट बसवला तर तो हलवला जात नाही. त्यासाठी आपण घटामध्ये पाणी आपण भरपूर भरून ठेवायचं आहे, त्यावरती नारळ ठेवायचा आहे. घट हा मातीचा असल्यामुळे त्यामधून पाण्याचा निचरा होत राहतो, त्यामुळे जास्त पाणी घालण्याची आवश्यकता लागत नाही. त्यासाठी आपण रोज मातीला हात लावून बघायचा आहे. माती खूपच कोरडी तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे फक्त हाताने पाणी जे आहे तर ते शिंपडायचं आहे. आपल्याला जास्त पाणी घालायचं नाही. तुम्ही जर रोजच भरपूर प्रमाणामध्ये जर जास्त पाणी घातलं तर घटामधलं धान्य जे आहे तर ते कुजतं आणि धान्य व्यवस्थित उगवत नाही. शिवाय तुमचा घट थोडासा जर उगवलेला असेल आणि तुम्ही जास्त प्रमाणामध्ये पाणी जर घातलं तर घट जो आहे तर तो पिवळा पडतो, त्यामध्ये उगवलेलं धान्य जे आहे तर ते पिवळसर होतं. त्यासाठी आपण पाणी घालत असताना अगदी कमी पाणी घालावं. घट तुम्ही घरामध्ये बसवल्यानंतर तुम्हाला तुमच्या घरातील दरवाजे, खिडक्या 2 तास का होईना उघडे ठेवायचे आहेत, कारण की कोणत्याही वनस्पतीला थोडीशी हवा लागली, मोकळी हवा लागली तरच ते धान्य जे आहे तर ते व्यवस्थित उगवतं. त्यासाठी तुम्ही जर शहरामध्ये बंदिस्त घरामध्ये राहत असाल तर निदान 2-3 तास का होईना आपल्या घरातील खिडक्या, दरवाजे व्यवस्थित उघडे ठेवायचे आहेत, जेणेकरून मोकळी हवा घटाला लागेल आणि आपलं धान्य जे आहे तर ते व्यवस्थित उगवेल. घट बसवत असताना घट बऱ्याच प्रकारे बसवला जातो. काही जण पत्रावळीमध्ये बसवतात, काही जण टोपलीमध्ये बसवतात, काही जण केळीच्या पानामध्ये बसवतात. तुमच्या घराण्याच्या परंपरेनुसार तुम्ही घरामध्ये घटस्थापना करू शकता. घटस्थापना करत असताना काही गोष्टींची काळजी आपल्याला घ्यायची आहे. जर तुम्ही पत्रावळीवरती घट बसवणार असाल तर पत्रावळीवरती जो प्लॅस्टिकचा कागद असतो तर तो आपल्याला काढून घ्यायचा आहे, कारण की प्लॅस्टिकमधून पाण्याचा निचरा होत नाही, त्यामुळे आपला जो घट आहे तर तो व्यवस्थित उगवला जात नाही. यासाठी आपल्याला जो पत्रावळीवरचा प्लॅस्टिकचा कागद आहे तर तो आठवणीने काढून घ्यायचा आहे. यानंतरची गोष्ट म्हणजे तुम्ही जर तुमच्या टोपलीमध्ये जर घट बसवणार आहात तर ती टोपली जी आहे तर ती एखाद्या भांड्यावरती तुम्ही ठेवू शकता, जेणेकरून आपण त्यामध्ये जे काही पाणी घालतो तर त्या पाणी जर जास्त झालं तर त्यामधलं जे पाणी आहे तर ते खाली झिरपलं जातं आणि त्यामुळे आपला घट जो आहे तर तो चांगला उगवतो. त्यामधले अतिरिक्त पाणी हे खाली घातलं निचरा होतं पाण्याचा आणि त्यामुळे घटामध्ये जास्त पाणी राहत नाही आणि घटामधलं जे काही धान्य आहे तर ते कुजत नाही. त्यासाठी तुम्ही अशा प्रकारे टोपलीमध्ये घट बसवत असताना तुम्ही एखादं खाली भांडं ठेवा आणि त्यावरती जर तुम्ही टोपली ठेवली तरी देखील आपला घट जो आहे तर तो व्यवस्थित उगवू शकतो. खाली एखादं ताट ठेवा म्हणजे जास्तीचं पाणी जे आहे तर ते ताटामध्ये येतं आणि आपलं कापड किंवा घरातील साहित्य देखील खराब होत नाही. घटस्थापना करत असताना खूप छोटंसं भांडं किंवा खूपच छोट्या प्लेटमध्ये आपल्याला घट जो आहे तर तो बसवायचा नाही. तुम्ही एखादी मोठी प्लेट घेऊ शकता किंवा टोपलीमध्ये बसवू शकता, केळीच्या पानावरती बसवू शकता. फक्त थोडंसं मोठ्या आकाराचं आपल्याला भांडं घ्यायचं आहे, म्हणजे त्यामध्ये जास्त माती जी आहे तर ती बसली जाते आणि त्यामध्ये व्यवस्थित घट जो आहे तर तो उगवला जातो. त्यासाठी तुम्ही मोठ्या आकाराचं भांडं घेऊन त्यावरती घट बसवला तरी देखील चालेल. माती घेत असताना आपल्याला थोडीशी जास्तच माती घ्यायची आहे आणि त्यामध्ये घट बसवायचा आहे. खाली 2 इंच माती ठेवायची म्हणजे धान्य जे आहे तर ते व्यवस्थित उगवलं जातं. तुम्ही फक्त एखाद्या ताटामध्ये फक्त पत्रावळी ठेवून त्यावरती देखील घट बसवला तरी देखील चालेल. तुमच्या परंपरेनुसार तुम्ही घट बसवू शकता. फक्त सांगितलेल्या टिप्स जर तुम्ही फॉलो केल्या तर नक्कीच तुमचा घट जो आहे तर तो व्यवस्थित आणि योग्यरित्या हिरवागार भरगच्च असा उगवला जाईल. आजच्या व्हिडिओमध्ये बरीचशी माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला 2-3 प्रकारे घट कसा बसवायचा हे देखील दाखवलं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एखाद्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.